पेणमध्ये गणेशोत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला. आता भक्तांना नवरात्रोत्सवाची प्रतीक्षा लागून राहिली आहे. कारखान्यांमध्ये देवीच्या मूर्ती बनवण्यासाठी कारागिरांची मोठी लगबग सुरू झाली आहे. पेण हे गणपती मूर्तीचे माहेरघर असले तरी येथील कारखान्यांमध्ये देवीच्या मूर्तीसुद्धा बनवण्याचे काम वर्षभर सुरू असते. त्यामुळे या मूर्तीही जगभर प्रसिद्ध आहेत. काही दिवसांवर नवरात्रोत्सव आल्याने दुर्गादेवी बनवण्याची लगबग सुरू झाली आहे. रंगकामाचा शेवटचा हात फिरवतानाच सुरू असलेल्या परतीच्या पावसाचा आणि वीज खंडित होण्याचा फटका काही वेळा कारागिरांना बसत आहे. परंतु वेळेत मूर्ती तयार करण्यात कारागीर मग्न झालेले दिसून येत आहेत. यावर्षी तीन ऑक्टोबर रोजी नवरात्रोत्सवाला सुरुवात होत असल्याने अनेक वेगवेगळ्या रंगाच्या मूर्ती तयार करण्यास सुरुवात झाली आहे. तर येथील काही कच्च्या देवीच्या मूर्त्या Thailand, Malaysia, Singapore, America, New Zealand, Bangkok यासारख्या परदेशात गणेशोत्सवाबरोबरच रवाना झाल्या आहेत. गणेश मूर्तींबरोबर देवीच्या मूर्तींना पण परदेशात मागणी वाढली आहे. साधारणपणे आठ ते दहा हजार मूर्त्या परदेशात रवाना झाल्या असल्याचे व्यावसायिकांकडून सांगण्यात येत आहे. पेण तालुक्यातील कारखान्यांमध्ये देवीच्या मूर्ती दोन फुटांपासून पाच ते आठ फुटांपर्यंत मूर्त्या बनवल्या जात आहेत. या मूर्त्या साधारण तीन हजारांपासून पुढे तीस ते पस्तीस हजारापर्यंतच्या दरात विकल्या जात आहेत.